काय मग तुम्हाला पण आवडतो का असा मस्त जाळीदार ढोकळा? एकदम 10 ते 15 मिनिटात बनतो बरं का हा ढोकळा. एकदम सोपी रेसिपी आहे, घरातली पुरुष मंडळीही बनवू शकते बरं का, एवढी सोपी रेसिपी. तर बघा छान फ्लफी ढोकळा बनवण्यासाठी काय करायचं, तर पहिल्यांदा आपण एक स्टीमर तयार करायला ठेवायचा. तर इथं मी एका गॅसवरती कढई ठेवली, त्याच्यात मी पाणी घातले आणि हा झाला आपला स्टीमर तयार. नंतर एक बाउल घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये मी 1.5 कप बेसन पीठ घेतले. आता हे विकतचं बेसन पीठ आहे, घरचं असं दाणेदार बेसन पीठ नाही घ्यायचं, एकदम मऊ असं असतं ना ते बेसन पीठ घ्यायचं आहे. त्याच्यात 2 चमचे मी साखर टाकली आहे, नंतर मीठ टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे, त्याबरोबर अर्धा चमचा मी इथं लिंबाचा रस टाकला आहे आणि पाणी. तर साधारण 1 कपापेक्षा थोडंसं जास्त असं पाणी लागलं होतं मला, तर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ह्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हळदने वगैरे छान कलर येतो, काही जण हळद टाकत नाहीत कारण मग ते असं लालसर वगैरे होतं म्हणून. तर माझा काही असं लालसर वगैरे झालेला नव्हता ढोकळा. नंतर इथं मी 2 चमचे तेल टाकतीये, आपलं जे रिफाईंड ऑइल आहे घरी आपण जे वापरतो ते, कारण ढोकळा हा नरड्यामध्ये असा अटकत नाही म्हणून. तर छान असा मिक्स करून घ्यायचे आणि याच्यामध्ये आपला ढोकळा एकदम पटकिनी व्हावा म्हणून मी एक इनोचं पॅकेट घातलेलं आहे. म्हणजे कसा की हा ढोकळा एकदम सोप्या पद्धतीने बनतो. बघा बनवू शकते की नाही घरातली पुरुष मंडळी. याच्यामध्ये तुम्ही ना अद्रक किंवा हिरवी मिरची वगैरे पण कट करून टाकू शकता, पण आता लहान मुलं आहेत आणि झटपट ढोकळा बनवायचा आहे म्हणून मी ह्याच्यात काहीही टाकलेलं नाही. नंतर मी इथे एक केकचा टीन असतो तो घेतलेला आहे. तुमच्याकडं कुठलं भांडं असेल ते असं भांडं घ्यायचं आहे ज्यात ढोकळा आपला छान शिजेल. तर बघा बॅटर हे टाकलेलं आहे आणि बस काहीच नाही, आता फक्त स्टीमर पण आपला तयार झालेला आहे. जोपर्यंत आपलं बॅटर तयार होत होतं तोपर्यंत अशा प्रकारे एक स्टँड ठेवायचं आणि ढोकळा वाफवायसाठी ठेवायचा. कुणीही बनवू शकतं की नाही हा ढोकळा? मग बनवा आज लवकरात लवकर. ज्यांना ढोकळा बनवणं खूप अवघड वाटतंय त्यांच्यासाठी एकदम सोपी रेसिपी. आता हा ढोकळा छान असा म्हणजे शिजलाय की नाही ते पाहूयात. तर पहिल्यांदा मी इथं टूथपिक घालून बघते, जर नाही चिटकला तर म्हणायचं की ढोकळा शिजलाय आणि थोडासा चिटकला की म्हणायचं अजून टाईम आहे. तर थोडासा असा माझा चिटकला होता, मग मी अजून 3 मिनटं ठेवला आणि बघा ऑलमोस्ट 10 ते 12 मिनिटात हा ढोकळा माझा तयार झालेला आहे. किती छान असा फुगलेला आहे आणि झटपट असा बनवलाय की नाही मला कमेंट करून सांगा. आणि मग आजच लावा मग आपल्या पुरुष मंडळीला कामाला, कारण त्यांना ही रेसिपी दाखवली ना खरंच तेही बनवतील. नंतर काय केले, एका पातेल्यात म्हणा किंवा कशातही पळीमध्ये असं तेल गरम करायचं आहे. त्यात मी मोहरी आणि तीळ टाकलेले आहेत, पांढरे तीळ. त्याचबरोबर इथं मी मिरच्या घेतलेत 2-4 आणि कढीपत्ता. नंतर एक अर्धा कप पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचे, जास्त काही पाण्याची वगैरे पण गरज पडणार नाही. त्यानंतर 2 ते 3 चमचे साखर, म्हणजे आता तुम्हाला ढोकळा किती गोड आवडतोय त्यानुसार साखर घालायची. साखरला छान मिक्स करायचं आणि अशी उकळी फुटली की आपला हा तडका झालेला आहे तयार. तर आता हे आपण ढोकळ्यावरती काढून घेऊयात. तर तोपर्यंत इकडं ढोकळा पण माझा छान थंड झालेला आहे. याला आपण काय करू, साईडने अशा कढायाच्या ढिल्ल्या करूयात. बघा किती जाळीदार आणि मस्त असा ढोकळा बनला आणि तो पण फक्त आणि फक्त 3-4 मिनिटात तर माझं बॅटर तयार झालं आणि शिजायलाच थोडासा वेळ घेतला. बाकी एकदम झटपट असा आणि ढोकळा बनलेला आहे. आणि ह्याचा कलर बघा किती मस्त कलर आलेला आहे, येलो, कुठं रेड वगैरे जाणवत आहे का नाही ना, मस्त असा कलर पण आलेला आहे. आणि बघा किती छान जाळीदार ढोकळा म्हणजे हे झालेलं आहे. आता मी काय करणार, डायरेक्ट याच्यावरती जो आपण तडका बनवला होता तो टाकणार आहोत. काही जण अगोदर कट करतात आणि मग टाकतात, पण काही गरज नाही, कारण जाळी एवढी छान बनली आहे ना, तर त्याने आपोआप असं सोक करून घेतले, म्हणजे कट करायचं पण गरज पडलेली नाही. मस्त किती पण सोक करत होतं, म्हणजे जेवढं सगळं टाकलं मी तरी पण ते सोक करतच होता तो ढोकळा आणि मस्त लागला बरं का. म्हणजे जर जास्त तुम्हाला तिखट आवडत नसेल तर नक्कीच अशा प्रकारे तुम्ही ढोकळा बनवू शकता. कलरही मस्त आलेला आहे आणि ढोकळा तर दिसायला तर अप्रतिम दिसत होता, त्याचबरोबर खाण्यालाही म्हणजे खाण्यासाठीही तसाच बनला होता. थोडीशी कोथिंबीर टाकली आहे याच्यावरती, नारळ देखील तुम्ही टाकू शकता, ओला नारळ असेल तर. आता काय करूयात, कट करूयात. तर तुम्हाला दाखवते किती छान, म्हणजे ना मला तर एवढा आनंद झाला हा की म्हणजे मस्त वाटतं ना आपली जर रेसिपी एकदम परफेक्ट बनली किंवा घरच्यांना खरंच आवडला आणि एवढा छान असा जाळीदार कधी कधी शक्यतो बनत नाही. तुम्हाला दाखवते मी एक उचलून किती छान जाळीदार बनलेला आहे बघा. मग आवडली का रेसिपी कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मस्त असा ज्यूसी ढोकळा आपला तयार झालेला आहे. इथं मी काय करणार आहे, माझ्याकडं रेडीमेड जी चिंचेची चटणी असते ती होती ऑलरेडी माझ्याकडं, म्हणून मी चटणी वगैरे काही बनवलेली नाही. बघा छान एकदम जाळीदार असा ढोकळा आपला तयार झालेला आहे. कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला काय विसरू नका. परत भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि एन्जॉय करा.